श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बघूया मस्त असे कुरकुरीत आणि क्रिस्पी क्रिस्पी उपवासाचे भजे. तर शाबूवडा शाबू खायचा कटाळा आला की असे मस्त उपवासाचे भजे बनवायचे. तर त्यासाठी आपण चार बटाटे घेतलेले आहेत. तर आता बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची. आता सगळ्या बटाट्याची काढून घेतो साल, कारण की आता पाऊस भरपूर पाऊस असल्यामुळं बटाट्याला पण थोडेसे खराब झालेले आहेत, ते काढून टाकलेलं आहे मी. आणि आता आपण एका ताटामध्ये पाणी टाकून बटाटे खिसून घेऊ. तर नंतर टाकलं तरी चालतं, पण पाण्यामध्ये खिसून घेतलं का मग लालसरपणा येत नाही, काळे म्हणजे लाल पडत नाही, तर मस्त पांढरे शुभ्र असं खिस राहतो. असे खिसलं का लगेच काळसर लालसर पडतो खिस, म्हणून पाण्यात खिसून घ्यायचं. आता छोटीशी खिसणी घेतलेली आहे, त्यांनीच मी खिसून घेतलं आहे. तुमच्याकडे मोठी असली तर तुम्ही मोठी घेऊ शकता. आणि आता बघा मस्त असा पांढरा शुभ्र पाण्यात टाकल्यामुळं खिस राहिलेला आहे. तर आता इकडं एक टोकरी घेतलेली आहे, त्या टोकरीमध्ये आपण एक छोटी वाटी ह्याचं शाबूचं पीठ घेतलेलं आहे, त्याच वाटीने एक वाटी भगरीचं पीठ घेतलेलं आहे. बस दोन वाट्या, एकटीलाच उपास आहे त्याच्यामुळे जास्त काय बनवणार नाही, पण मुलं खातात त्याच्यामुळं खीस टाकल्यानंतर भरपूर होते. ही एक वाटी आणि ती एक वाटी, मोठे भरपूर जरी बनवायचे असले का कोणते मोठी वाटी घेतली तरी दोन्ही वाटी एक एक टाकायचं, एक समान दोन्ही पण पीठ घ्यायचं, किती पण प्रमाणात करायचे असले तरी. आणि खीस टाकून घेऊ तर आणि कट केलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि शेंगदाण्याचा कुट्टा टाकून घ्यायचा. आता उपवासाचे भजे म्हणल्यावर याच्यामध्ये बाकी तर काही टाकू शकत नाहीत आपण, बटाटे चवीनुसार मीठ हेच टाकू शकतं. आणि थोडीशी बेटकी मिरची पावडर टाकलेली आहे, कलर थोडासा छान येण्यासाठी, कारण की तिखट नसते ती जास्त. हिरवी मिरची टाकली म्हणून अगदी थोडीशी बेटकी मिरची पावडर टाकली. आता ह्याला खिसामध्येच थोडंसं आपण मिक्स करून घेऊ तर म्हणजे त्या अंदाजे आपल्याला पाणी किती लागणार आहे हे लक्षात येतं. तर असं चोळून छान तिंबून घेऊ तर ह्याला. आता थोडं थोडं पाणी टाकून शिनी चांगलं मळून घ्यायचं. थोडंसं पाणी लागतंच, कारण की शाबूच्या ह्याला पाणी टाकलं का पुन्हा घट्टसरपणा येतो, पाणी टाकलं की घट्टसरपणा होतो, त्याच्यामुळं थोडंसं असं सैल पीठ ठेवायचं बघा, म्हणजे असं तुम्हाला भजे सोडता आले पाहिजे. तर आता कढई गरम करून घेऊ तर आणि कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊ. तर आता हे भजे तुम्हाला साध्या तेलात तुम्ही जर खात असाल उपवासाला तर साध्यात करू शकता. आता नवरत्नामध्ये कसं आहे, शेंगदाण्याचं तेलच वापरलं आहे मी, शक्यतो उपवासाला शेंगदाण्याचं तेलच वापरत जा, सोयाबीनचं तेल नका वापरत जाऊ. पण आता उपलब्ध असेल त्यानुसार केलं तरी चालतं, सगळंच उपलब्ध होईन असं नाही, एखाद्या वेळेस नसतं बी संपलेलं असतं तर साध्या तेलात पण बनवू शकता, पण माझ्याकडं होतं म्हणून मी शेंगदाण्याच्या तेलात बनवायला लागले. तर असे भजे सोडून घ्यायचे.
मस्त असे तळून घेऊत बघा, एवढे कुरकुरीत, खरंच खूप कुरकुरीत होतात हे खायला. भगरीचा भात असो, आता नवरात्रामध्ये नऊ दिवस उपवास असतो किंवा एरी पण एकादशीला ह्याला प्रत्येक वेळेस शाबू भगरीचा भात खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे थोडंसं वेगळं काहीतरी. आणि भगरीचं पीठ कसं मी आता नवरात्रामध्ये दळून आणलेलं होतं भरपूर असं, पण उपलब्ध नसेल तर थोडासा शाबू भाजून घ्यायचा आणि भगर दोन्ही पण मिक्सरला काढून घ्यायचं, कारण की हे पीठ थोडंसं ठोकर असलं तरी चालतं भज्याला, एवढं असं बारीकच असावं असं काही नाही. रवाळ रवाळच आहे दळून आणलेलं, पण या टाईपमध्ये काढून घ्यायचं, मिक्सरमध्ये चाळून होतं त्या टाईप. तर आता आपण दुसराही गाणा याच पद्धतीत सोडून घेऊ. तर दुसरे याच पद्धतीत आपण टाकून घेऊ. तर पहिल्यांदा टाकताना थोडासा चटका बसला, सांभाळून करीत जा तेलाचं, अचानक सोडल्यामुळं अंगावर हातावर थोडंसं उडून आलं. पण मस्त असा दुसराही घाणा आपण टाकून घेतलेला आहे, याला पण छान आता तळून घेऊ. तर मस्त असे कुरकुरीत आपले उपवासाचे भजे तयार आहेत. तर तुम्ही या पद्धतीत नक्कीच ट्राय करून बघा, खरंच तुम्हाला आवडतील, इतके छान होतात. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर, समजत असतील तर, त्याच्यामुळं सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर अशा छान छान रेसिपी मी रोज शक्यतो टाकीतच असते, एखाद्या वेळेस कमी होतो गॅप, पण शक्यतो डेली टाकायचा प्रयत्न असतो माझा. तर मस्त तुम्हाला फोडून दाखवते, मस्त असे बघा कुरकुरीत, आणि जास्त म्हणजे हे तेल जास्त पित नाहीत, म्हणजे तेल भरपूर याला असं लागत नाही, कमी तेलामध्ये पण फ्राय होऊ शकतात हे. आता शाबूचा वडा जर केला तर तेल जास्त लागतं, तेल पितात हे भजे, तेल पित नाही तर तेलकट कमी होतात. तर नक्कीच करून बघा. धन्यवाद.